सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वीस तारखेपासूनच गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे आणि हा सात दिवसाचा सप्ताह आहे आणि वीस सव्वीस तारखेला स्वामी पुण्यतिथीनंतर ह्या पारायणाची समाप्ती होणार आहे. पण जे पण स्वामी सेवेकरी गुरुचरित्राच्या पारायणाला बसणे त्यांना शक्य झाले नाही, त्यांनी आपल्या घरामध्ये ह्या सात दिवसामध्ये काय दररोज चौदावा आणि अठरावा अध्यायांचं पठण करा. म्हणजे श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्याला घरामध्ये आपल्या पठण करायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की आपल्या घरामध्ये चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुचरित्राला पठण कधी करायचा, त्याची वेळ कोणती किंवा त्या दोन्ही अध्यायांचा आपल्या आयुष्यामध्ये काय विशिष्ट असे सेवेमध्ये महत्त्व आहे, ह्याविषयी संपूर्ण अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही तुम्हाला जर चौदावा आणि अठरावा अध्याय हा संकल्पयुक्त करायचा असेल तर त्याचे सुद्धा कोणते नियम आहेत, कोणत्या अटी आहेत आणि तुम्ही कशाप्रकारे ते पठण करू शकता, हे याविषयी संपूर्ण माहिती आणि सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्या आयुष्यातील उच्च कोटीची सेवा आहे स्वामी महाराजांची. कारण ह्या ग्रंथाचं कोणी पण म्हणजे कोण प्रत्येक स्वामी सेवेकरी जो आप अगदी मनापासून आणि श्रद्धेनं प्रत्येक अटींचं पालन करून ह्या गुरुचरित्राच्या पारायणाला बसतो, त्याच्या आयुष्यातील कोणती पण समस्या असू दे, कोणती पण त्याची इच्छा असू दे, स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. त्यासाठी प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांनी तुम्हाला ह्या वेळेला जरी जमलं नाही तर तुम्ही एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायणचं पारायणला नक्की बसा की तुम्हाला ही अनुभव नक्की येतील. कारण खूप अशी उच्च कोटी सेवा आहे श्री गुरुचरित्राचं पारायण करणं आणि हे प्रत्येक सेवेकरांनी नक्कीच करावं असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला तुम्ही जेव्हा श्री गुरुचरित्र चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्या घरामध्ये पठण करता त्यावेळेला स्वामी महाराज हे म्हणजे साक्षात दत्ताचा अवतार आहेत. दत्त महाराजांचा अवतार हे साक्षात स्वामी महाराज आहेत. तर ते प्रत्यक्ष तिथं असतात. म्हणजे जर आपण कधीसुद्धा जर श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्यायांचं जरी पोथीचं वाचन जरी करत असलो तर साक्षात ते दत्त महाराज म्हणजे साक्षात स्वामी महाराज हे आपले अध्ययन पठण करत असतो ते ऐकत असतात स्वतः. तर यासाठी आपण आपल्या घरामध्ये ह्या सात दिवसात तर आपल्याला हे पठण करायचंच आहे. तर आपल्या घरामध्ये आपण जी स्वामींची सेवा करतो म्हणजे दररोज आपण जे स्वामींचे तीन सारामृताचे अध्ययन वाचतो, स्वामी महाराजांचा अकरामाळी जप करतो, ही झाली आपली रोजची नित्यसेवा. तर ह्या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही श्री गुरुचरित्रातला ते चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की पठण करा. यामुळे काय होते तर आपण नित्यनियमाने दररोज आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्यायांचं पठण केल्यानंतर आपल्याला आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर स्वामी महाराजांची कृपा राहते आणि स्वामी महाराज प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढतात. तर आपण गुरुचरित्र श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि आठ अठरावा अध्याय हा आपल्याला संकल्पयुक्त सुद्धा आपण करू शकतो आणि आपण आपल्या दररोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा ह्याचा समावेश करू शकतो. तर तुम्हाला मला हे सांगायचं होतं की तुम्ही ह्या सात दिवसामध्ये स्वामींच्या ज्या कोणत्या पण सेवा करता त्या सेवेमध्ये तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्यायांचा नक्की समावेश करा. तुम्ही वेळात वेळ काढून समावेश करा. आता तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पोथी जर जेवढं जास्तीत जास्त सेवा ह्या घरामध्ये करत आहात, सात दिवसाचं पारायण तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि श्री गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्याय हा मेरुमणी समजला जातो. तर प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपल्या दररोजच्या नित्यसेवेमध्ये चौदावा आणि अठरावा अध्याय नक्कीच पठण करा. तुम्ही हे पठण केल्यानंतर तुम्हाला नक्कीच अनुभव येत जातील. तर तुम्ही हे संकल्पयुक्त कशा प्रकारे पठण करू शकता आणि त्याचे कोणते असे नियम आहेत याविषयी मी तुम्हाला सांगते, किंवा तुम्ही संकल्प न करता सुद्धा आपल्या घरामध्ये दररोज पठण करू शकता. तर चला मी तुम्हाला आधी श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय हे दोन्ही अध्यायांचं आपल्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे, म्हणजे हे दोन्ही अध्याय आपण पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये कोणते आपल्याला अनुभव येतील. तर श्री गुरुचरित्रातला चौदावा अध्यायांचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. तर गुरु श्री गुरुचरित्रातला चौदावा अध्यायांमध्ये काय सांगितलेलं आहे, तर श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपले शिष्य सायमदेव यांना अगदी भयानक संकटातून मुक्त केलेले आहे. याचं वर्णन ह्या चौदाव्या अध्यायांमध्ये आहे. तर आपण जेव्हा स्वामी भक्त सर्वजण स चौदाव्या अध्यायांचा आपल्या घरामध्ये दररोजच्या नित्यसेवेमध्ये पठण करतो त्यावेळेला स्वामी महाराज आपल्यावर कोणते पण संकट येऊ दे, अगदी भयानक संकट येऊ दे, त्यातून सुद्धा आपल्याला बाहेर काढतात आणि मार्ग दाखवतात. जर आपल्यावर अचानक एखादं संकट आलं आणि त्यातून आपल्याला मार्ग दिसेना झालाय, कुठून काय करायचं हेच आपल्याला समजत नाही, तर तेव्हा सुद्धा स्वामी महाराज आपल्याला ह्या भयानक संकटातून सुद्धा बाहेर जाण्याचा मार्ग दाखवतात. यासाठी प्रत्येक स्वामी सेवेकराने अगदी मनापासून आपल्या दररोजच्या नित्यसेवेमध्ये चौदाव्या अध्यायांचं नक्की पठण करा. खूप असे खूप महत्त्व आहे श्री गुरुचरित्राच्या पारायणच्या पूर्ण पोथीचं महत्त्व आहे, पण तुम्हाला तुम्ही चौदावा अध्याय तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज पठण सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मनापासून जर चौदावा अध्याय तुमच्या घरामध्ये पठण केला तर स्वामी महाराजांनी तुमच्यावर कृपा राहील आणि प्रत्येक संकटातून स्वामी महाराज तुम्हाला बाहेर काढतील. तर आता मी तुम्हाला अठराव्या अध्यायांचं महत्त्व सांगते की अठराव्या अध्यायांचं काय महत्त्व आहे आणि अठरावा अध्याय आपण आपल्या घरामध्ये दररोजच्या नित्यसेवेमध्ये पठण केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो किंवा काय अनुभव येतील याविषयी मी तुम्हाला सांगते. अठराव्या अध्यायाच्या पठणात म्हणजे अठराव्या अध्यायांमध्ये काय सांगितले, तर अठराव्या अध्यायांमध्ये श्री नृसिंह सरस्वती श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दारिद्र्य ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केलेले याचे वर्णन अठराव्या अध्यायात आहे. तर जो कोणी भक्त अगदी श्रद्धेनं आणि मनापासून अठराव्या अध्यायांचं आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये समावेश करून पठण करतो त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा जर कर्ज असेल तर त्याच्या कर्जातून सुद्धा त्याची सुटका केली जाते. तसेच त्याला व्यवसायामध्ये धनलाभ होऊन लक्ष्मीची त्याच्यावर कृपा राहते आणि त्याच्या आयुष्यात व्यवसायात नोकरीमध्ये त्याला जास्त प्रमाणात फायदा होत जातो आणि त्याच्या प्रत्येक कर्जातून त्याला मुक्ती मिळते. यासाठी आपण आपल्या घरामध्ये अठरावा अध्यायांचं नक्की पठण करावं. सर्वांनी अशा प्रकारे न चुकता दररोजच्या नित्यसेवेमध्ये जसं तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करता, जसं तुम्ही अकरा माळी जप करता, तसंच त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये न चुकता ह्या दोन्हीही श्री गुरुचरित्र अध्यायातली दोन्हीही अध्यायांचं न चुकता पठण करा. तर तुमच्यावर स्वामी महाराजांची नक्की कृपा राहतील आणि तुम्ही न चुकता ह्या पोथीचं पठण करा, तुम्हाला अनुभव नक्की येतील. जर तुम्ही एखादा संकल्प करून जर ह्या दोन्ही अध्यायांचं पठण करणार असला तरीसुद्धा चालेल. तर मी तुम्हाला तेही सांगते. आता आता मी तुम्हाला ह्या दोन्ही अध्यायांचं ह्या आत्ता महत्त्व सांगितलं, तर आता ह्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की हे कशा प्रकारे आपण पठण करू शकतो, म्हणजे कश कधी वाचन करू शकता ह्या दोन्ही अध्यायांचं, ह्याविषयी सांगते.
श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्या घरामध्ये आपण कधी पठण करू शकतो आणि कशा प्रकारे पठण करू शकतो ह्या ह्याविषयी सांगते. तर बघा, आपली दररोजची जी नित्यसेवा आपण करतोच, म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जर सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करू शकता, किंवा तुम्ही संध्याकाळी जेव्हा तुम्ही चार पाच साडेचार वाजता सुद्धा चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करू शकता. फक्त तुम्हाला स्वामी महाराजांची आठ बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये कोणतीही सेवा आपल्याला करायची नाही, कारण ती दत्त महाराजांची म्हणजे स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते. यासाठी आपल्याला फक्त ही वेळ स्किप करा, म्हणजे ही वेळ ह्या वेळेमध्ये सेवा करायची नाही. तर तुम्ही सकाळी सुद्धा हे दोन्ही अध्याय वाचू शकता, तुम्ही संध्याकाळी सुद्धा हे दोन्ही अध्याय अगदी मनापासून वाचू शकता. तर आपल्याला काय करायचं, तुम्ही सकाळी हे अध्याय दोन्ही वाचणार त्यावेळेला तुम्हाला स्वामी महाराजांची नंतर आरती करायची आणि त्यानंतर तुम्हाला दूध साखराचा किंवा एका तुमच्या घरात फळ असेल तर त्या फळाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा. जर तुम्ही संध्याकाळी हे दोन्ही अध्याय वाचलं तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला आरती करायची आहे आणि दूध आणि साखराचा नैवेद्य दाखवून किंवा एखादा फळाचा नैवेद्य हा स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या अध्यायांचं घरामध्ये वाचन करू शकता. तर चौ ज्या वेळेला आपण श्री गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायांचं पठण करत असतो, जर समजा तुम्ही दररोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला जर हे पठण करायचं असेल तर तुम्ही दररोजच्या नित्यसेवेमध्ये पठण करायचं. आणि जर तुम्हाला शक्यतो म्हणजे गुरुवारी जरी नुसतं पठण करायचं असेल तर तुम्हाला मी एक सांगते, ज्या वेळेला तुम्ही नित्यसेवेमध्ये जर हे गुरुचरित्राच्या अध्यायांचं जर पठण म्हणजे दररोज जर तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्या घरामध्ये पठण करणार असाल तर तुम्ही ज्या दिवशी नॉनव्हेज म्हणजे शक्यतो नॉनव्हेज खायचंच नाही. पण आता कसं असतं, काही लोक खातात, त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही हे नॉनव्हेज खाणार आहात त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची नाही, म्हणजे तो दिवस तुम्हाला हे अध्ययन वाचायचे नाहीत. त्यानंतर तुम्ही हे अध्ययन वाचू शकता. पण तुम्ही ज्या दिवशी हे मांसाहार करणार आहात त्या दिवशी तुम्हाला हे अध्ययन अजिबात वाचायचं नाही. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त जर ही सेवा करणार असाल, म्हणजे संकल्प करून जर तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्यायांचं जर पठण करणार असाल तर तुम्हाला पूर्णपणे नॉनव्हेज बंद करायचं, म्हणजे तुम्हाला त्या दिवसामध्ये नॉनव्हेज खायचंच नाही आणि बनवायचं पण नाही. हे करूनच तुम्हाला मग संकल्प करायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या लक्षात आलं का, तुम्ही दररोज जेव्हा ह्या अध्यायांचं पोथीचं वाचन करणार, म्हणजे चौदा ते अठरावा अध्याय तुम्ही दररोज जर तुमच्या नित्यसेवेमध्ये ह्याचं वाचन करणार असाल तर तुम्ही ज्या दिवशी नॉनव्हेज खाणार आहात त्या दिवशी तुम्हाला अध्ययन वाचायचं नाही. तर आता काही काहींच्या घरामध्ये कसं असतं, सोमवार, मंगळवार, गुरु गुरुवार तर स्वामींचा वार आहे, तर त्यामुळे तो वार नाहीच, पण सोमवार, मंगळवार, गुरुवार इतर ह्या दिवशी सगळं ह्या दिवशी काही खात नाहीत, नॉनव्हेज वगैरे कुणाच्याच घरात नसतं, पण इतर वेळेला काही लोक खातात. त्यामुळे तुम्ही काय कर करायचं तर इतर वेळेला जेव्हा आपण खाणार खाणार असो त्या दिवशी आपण अध्ययन वाचायचे नाहीत आपल्याला. पण तुम्ही संकल्पयुक्त जर करणार संकल्पयुक्त करणार आहात तर तुम्हाला पूर्णपणे नॉनव्हेज बंद करायचं आहे. जोपर्यंत तुमचा संकल्प पूर्ण होत नाही, म्हणजे जोपर्यंत तुम्ही संकल्प घेतलेला आहे ते दिवस तुमचे पारायणचे पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही अजिबात आपल्या घरामध्ये मांसाहारी करायचा पण नाही आणि खायचा पण नाही. तर मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे तुम्ही ह्या पोत म्हणजे ह्या अध्यायांचं वाचन करायचं आहे. हे बघा, स्वामींचं कोणती जरी स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीत जरी तुम्ही वाचन करत असाल किंवा तुम्ही श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय जरी वाचत असाल तर तो मोठ्यानेच वाचावा.
आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये तुम्ही तो वाचू शकता. कारण त्यामुळे काय होतं तर त्या अध्यायातले प्रत्येक ध्वनी म्हणजे प्रत्येक शब्द, प्रत्येक ओवी हे ह्याचा नाद आपल्या पूर्ण घरामध्ये घुमत असतो आणि त्यातून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते आणि आपल्या घरातील वास्तुदोष नाहीसा होतो. यासाठी हे ग्रंथ तुम्हाला ऐकू येतील एवढ्या मोठ्या आवाजात तुम्ही हे वाचायचे आहेत. प्रकारे करू शकता ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तुम्ही जर एखादा मनात संकल्प करून जर ह्या अध्या ह्या अध्यायांचं वाचन करणार असाल तर तुम्हाला तो संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सांगते. तर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आणि आपण आपले गोत्र सांगायचं, आपलं नाव सांगायचं स्वामींना आणि आपण ज्या गोष्टीसाठी किंवा तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे त्याच्यासाठी तुम्ही हे संकल्प करत असा करत आहात की मी ह्या या अध्यायांचं दोन्ही अध्यायांचं पठण करणार आहे. तर संकल्प करताना संकल्प तुम्ही अकरा दिवसांचा करू शकता, संकल्प तुम्ही एकवीस दिवसांचा करू शकता, संकल्प तुम्ही एक्कावन्न दिवसाचा करू शकता किंवा संकल्प तुम्ही एकशे आठ दिवसाचा सुद्धा करू शकता. तर असं तुम्ही स्वामींना सांगायचं, म्हणजे तुम्ही किती दिवसाचा संकल्प करणार आहे त्यावेळेला. जर तुम्ही एकवीस दिवसांचा केला तर तुम्ही स्वामींना सांगायचं की माझ्या मनामध्ये अशी अशी एक इच्छा आहे किंवा मी ह्या या कारणासाठी हा संकल्प करत आहे, तर तो संकल्प माझ्याकडनं पूर्ण करून घ्यावा आणि ही सेवा माझ्याकडनं घडून यावी हे सांगायचं. आणि आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती स्वामींजवळ बोलायची आणि हा संकल्प करायचा. आणि ते बोलून झाल्यानंतर आपल्या हातातलं जे काही पाणी असेल म्हणजे जे घेतलेलं ते आपण तामणामध्ये आपल्याला सोड सोडून द्यायचं आहे. तर ह्यानंतर तुम्ही संकल्प केल्यानंतर तुम्हाला त्या दिवसापर्यंत ही सेवा करायची असते आणि त्या दिवसापर्यंत सेवा करत असतो तोपर्यंत तुम्हाला पूर्णपणे नॉनव्हेज आपल्या घरामध्ये करायचं पण नाही आणि आपण स्वतःसुद्धा खायचं नाही. म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही जर सेवा करणार असाल तर तुम्हाला नॉनव्हेज करायचं नाही आणि खायचं सुद्धा नाही जोपर्यंत आपले संकल्पाचे दिवस संपत नाही तोपर्यंत. तर त्यानंतर ते तामणातलं जे पाणी असतं ते तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वामींजवळ संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा हेही मी तुम्हाला सांगितलं बघा आता. तर संकल्प तुम्ही अकरा दिवसांचा करू शकता किंवा संकल्प तुम्ही एकवीस दिवसांचा करू शकता किंवा संकल्प तुम्ही एकावन्न दिवसाचा, एकशे आठ दिवसांचा सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे संकल्प आपल्याला करायचा आहे आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही संकल्प न करता सुद्धा दररोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा तेरावा आणि अठरावा अध्याय सहजरित्या पठण करू शकता. तर तुम्ही दर गुरुवारी सुद्धा हे पठण करू शकता. नुसतं दर प्रत्येक गुरुवारी आपल्याला आठ चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्या घरामध्ये पठण करायचा. ह्याचा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता की मी अकरा दिवसांचा करू शकतो किंवा एकवीस एकवीस गुरुवार, अकरा गुरुवार, एकावन्न गुरुवार, एकशे आठ गुरुवार असे गुरुवार सुद्धा मी संकल्प करू शकतो. आणि संकल्प केल्यावर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की तुम्हाला पूर्णपणे नॉनव्हेज तेवढे म्हणजे तुम्हाला संकल्प म्हणजे समजा तुम्ही जर एकवीस दिवसांची सेवा घेतली किंवा एकावन्न दिवसांची घेतली तर तुम्हाला दोन महिने लागू शकतात, कधी एक महिना लागू शकतो, असं दोन तीन महिने सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं, कडकडीत नॉनव्हेज बंद करायचं आहे, घरामध्ये करायचंच नाही जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेला. आणि तुम्ही जर दररोजच्या नित्यसेवेमध्ये याचं पठण केलं तर तुम्ही फक्त ज्या दिवशी नॉनव्हेज खाणार आहात त्या दिवशी तुम्हाला चरित्र अध्यायांचे चौदावा आणि अठरावा अध्यायांचा पठण कोणीही करू शकतात. प्रत्येक स्वामी सेवेकरी ह्या सेवेचं पठण म्हणजे ह्या अध्यायांचं पठण करू शकता. तुम्ही तुम्हाला वेळ जसा मिळेल तेव्हा सुद्धा तुम्ही हे पठण करू शकता. म्हणजे एवढंच की बारा ते साडेबारामध्ये आपल्याला सेवा करायची नाही, तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा ह्या अध्यायांचे पठण करू शकता. तर ह्या पठणामुळे काय होते तर आपल्या आयुष्यात कोणती पण समस्या असू दे, कोणते पण प्रॉब्लेम असू देत, त्यातून स्वामी महाराज सहजरित्या बाहेर काढतात. जर लग्न जुळत नसतील ह्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या अध्यायांचे पठण करू शकता. नोकरी व्यवसायासाठी सुद्धा तुम्ही ह्या अध्यायांचे पठण करू शकता. एखाद्याला जर नोकरी लागत असेल पण त्या नोकरीच्या ठिकाणी टिकून राहता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही ह्या दोन्ही अध्यायांचं पठण करू शकता. तुमच्या आयुष्यात कुठली पण समस्या असू दे, व्यापारामध्ये जर तुम्हाला व्यवसायामध्ये जर तुमचं नुकसान होत असेल, तुम्हाला फायदा होत नसेल, आलेला पैसा जरी टिकत नसेल तर तुम्ही ह्याच्यासाठी सुद्धा ह्या दोन्ही अध्यायांचं घरामध्ये पठण करू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर तुमच्यावर कुठले पण प्रॉब्लेम, कुठले पण संकट, भयानक संकट असू दे, त्या संकटातून तुम्ही ह्या दोन्ही अध्यायांचं पठण केल्यानंतर स्वामी महाराज तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. त्यामुळे अगदी मनापासून प्रत्येक स्वामी सेवेकराला मी अगदी मनापासून विनंती करते की तुम्ही तुमच्या दररोजच्या नित्यसेवेमध्ये जसं तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पठण करताना जर तुम्ही अकरा माळी पठण करता तसंच तुम्हाला चौदावा आणि अठरावा अध्याय वेळात वेळ काढून सकाळी किंवा संध्याकाळी पठण करा. तुमच्या वेळेस कोणती पण समस्या तुम्हाला स्वामी महाराज सहजरित्या बाहेर काढतील. म्हणजेच काय तर आपल्या आयुष्यात कोणते पण संकट असू दे, अगदी भयानक संकट असू दे, कोणते पण प्रॉब्लेम असू दे, ह्यातून स्वामी महाराज ह्या दोन्ही अध्यायांचं पठण केल्यानंतर आपल्याला सहजरित्या बाहेर काढतात. आपल्या कुटुंबावर त्यांची कृपा कृपादृष्टी राहतेच, काही कृपा आशीर्वाद राहतो आणि ह्यातून सगळ्यांना आपल्याला आपण बाहेर पडतो. त्यामुळे प्रत्येक स्वामी सेवेकरांनी चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की पठण करा. अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.